गावरान काळावाल 55 रुपये. भेंडी भाव 30 रुपये. मिरची भाव 45 रुपये. कारला भाव 50 रुपये. काकडी भाव 22 रुपये. गावरान काळावाल 55 रुपये. टोमॅटो भाव 18 रुपये, 18 रुपये किलो टोमॅटो. कारला भाव 50 रुपये. सगळी मिरची 45 रुपये, 45 रुपये किलो मिरची. राजमा भाव 45 रुपये. गवार भाव 100 रुपये, 100 रुपये किलो गवार. फ्लावर भाव 18 रुपये, 18 रुपये किलो फ्लावर. कारलं भाव 50 रुपये, मोठं कारलं 50 रुपये. जाड घोसाळं 20 रुपये भाव, जाड घोसाळं 20 रुपये. काकडी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो काकडी. दुधी भाव 22 रुपये, एक नंबर चॉपर दुधी 22 रुपये भाव. सफेद काकडी भाव 18 रुपये, सफेद काकडी 18 रुपये किलो. जाड भेंडी भाव 15 रुपये, जाड भेंड्या 15 रुपये भाव. कोबी भाव 17 रुपये, 17 रुपये किलो कोबी. पपई भाव 20 रुपये, 20 रुपये पपई. घोसाळ भाव 40 रुपये, 40 रुपये किलो घोसाळ. चिव कारलं भाव 50 रुपये, 50 रुपये किलो चिव कारलं. दुधी भाव 22 रुपये, एक नंबर, एक नंबर चॉपर दुधी 22 रुपये भाव. वांग भाव 50 रुपये. एक नंबर कोबी पहिल्या तीन गेल्या 25 रुपये आणि ह्या तीन गेल्यात 22 रुपये. सुपर कोबी एक नंबर साईज. काय दिली मेथी?
मेथी 30 ते 35 रुपये.
30 ते 35 रुपये. ही काय दिली?
हा, हीच.
30 ते 35.
30 ते 35.
कोथिंबीर काय दिली?
कोथिंबीर दिवस झाले का?
काय भाव?
रुपयापासून 5 रुपये.
10 ते 15.
10 ते 15.
पालक काय गेला?
पालक 10 ते 13.
10 ते 13. कांदापात 10 ते 15 रुपये जोडी.
नमस्कार.
नमस्कार. काय गेल्या पालेभाज्या आज?
मेथ्या आज 35 रुपये गेल्या काही, पण नंतर 30-32 गेल्या. कोथमिरी पहिल्या 15-16 रुपये गेल्या, नंतर 10-12 रुपये गेल्या.
शेपू?
शेपू 22 रुपये चांगल्या गेल्या, 20 रुपये, 16 रुपये, 8 रुपये असे गेल्या.
पालक?
पालक 20 रुपये चांगल्या, 15, 16, 12 नरम.
पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये. परिस्थिती दिवाळीजवळ आल्यामुळं भाजीपाल्याचा बाजार उतरलेला आहे. आता दिवाळीमुळे जराशी दिवाळीचं लक्ष द्या.